इंग्रजीमध्ये बटाट्याला म्हणतात टोटो, टोटोच म्हणतात का? बटॅटो, बटॅटोला म्हणतात बटाटो. राधा ही बावरी हारीची, माझ्या बाळाचा करू नका हाल, त्याच ओढू नका गोरे गोरे गाल. ओहो, बबन पालेकर मामा यांच्या वतीने एकशे रुपये बक्षीस, धन्यवाद. आणि बबन पालरकर कुठे आहेत मामा? या. असं असतं का बरं? असं असतं का? सुट्ट कर करू सगळ्यावर उधळलंय म्हणल्यावर तुम्ही असं मागं राहून जमत नाही. शानीवर माई सगळ्याच्या पुढे पाहिजे. या या, आले आले, येऊ दे येऊ दे, या या इकडे या या, दमान या दमान या. आले ते काय घाबरते? घाबरत नाही ते. फक्त तुम्ही आता सुट्टेचा जरा जमा करा. या तिकडं या तिकडं. तीनशे रुपये दिले नावाला. बघा हाय का, ते दोघ जण लपले, पण ते लपले का? नाही लपले. काही तर काही खात वय कुणी, पण डान्स करण्यासाठी धाडस पाहिजे. मामी आल्यात का? नाही आले? जेवाय बसली, घरी गेले वय. जोरदार मामांसाठी. कलवऱ्या पुढं या. हे गाणं झाल्याच्या नंतर महिलांसाठी चिमणी हे गाणं मी गाणार आहे आणि त्या गाण्यावरती कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी होणार आहे. हा, मामांसारखं गाणं मी म्हणणार आहे. मामा माळकरी आहे नाही का, म्हणून अग अग सखू, अग घाबरू नको, अग सखू घाबरू नको, पोलीस फिर्याद गिरवली. अग तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली,
सासू हरवली, सासू हरवली, सासू हरवली, सासू हरवली.
अगं सखू अगं घाबरू नको, अगं सखू घाबरू नको, पोलीस फिर्याद गिरवली. तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली,
सासू हरवली, सासू हरवली, सासू हरवली, सासू हरवली.
बायको, तुझी आई कशी दिसते? कशी दिसते तुझी आई? वर्णन केलंय मी जाऊन, तुझी आई दिसती गड्या गव्हाणी.
तुझ्या दिसती गडगवाणी, तुझ्या दिसती गडगवाणी,
वर्णन केलंय मी जाऊन, तुझी आई दिसती गड्या गव्हाणी.
तुझ्या दिसती गडगवाणी, तुझ्या दिसती गडगवाणी.
मग करीती निंदा तुझी आई चंदा, करीती निंदा तुझी आई चंदा, म्हणून डोंगरात फिरवली. करीती निंदा तुझी आई चंदा, म्हणून डोंगरात फिरवली. पण अगं तुळजापुरात तुझी आई माझी सासू हार, तुळजापुरात तुझी आई माझी सासू हरवली.
सासू हरवली, सासू हरवली,
मामा ए आहा ओ हो, बघ आलं काय अजून? बाळकृष्ण जगदाळे कुठे आहेत? बाळकृष्ण, बाळकृष्ण, बाळ आणि कृष्ण आहे बर का, कृष्ण बाळ आहे. कुठे ते? आणा जरा दोघं तिघ इकडे उचल बांगडी करून. बाळकृष्ण, यशोदे तुझा लाडका, मुरलीने मारी हाका. बाळकृष्ण किती सुंदर नाव आहे. या हसायला काय झालं? या इकडं, पैसे दिले तुमच्यासाठी, जोरदार टाळ्या साहेबांसाठी. या, माझा काही दोष नाही. कुठे आहेत वहिनी साहेब? वहिनी साहेब नाही, घरी गेले? बस. मग ते कोण आहे बिगर ओळखीचा माणूस? बघा त्यांना माहित आहे ह्या काय ओळखत. हा, नवनाथ जगदाळे, मोहन जगदाळे, कुठे त्या दोघी जणी? एक जण तर इथं आहेच, दुसऱ्या कुठे आहेत? तुम्ही दोघींनी स्टेजवर यायचं आहे, नाचायचं नाही काही. पण बघा तुम्ही नुसतं स्टेजवर येऊन आपल्या आपल्या धन्याचं नाव सांगून जायचं आहे. लग्न लावायला भिले का तुम्ही? नाही भिल्या. मग इकडे या, दोन मिनिटं या. तुम्ही आल्या का ते येणार, तुम्ही फक्त स्टेजवर या.
या लवकर, तुम्ही उठा लवकर, या लवकर. आणि बाळकृष्ण, बाळकृष्ण यांच्या राधा कुठे आहेत? राधा कुठे? राधा, राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी. उठल्याच तुम्ही बी आल्या पण ते नाही बी आल्या. नवरा म्हणशील माझा एकटा स्टेजवर आहे आणि मी गेलेच पाहिजे. आणि धडधड समोर आमच्या वहिनी साहेब असताना म्हणताना वहिनी नाही, बघा किती खोटं बोलतात हे का? या तुम्ही आले का ते दोघ जण येतील. या या लवकर. आल्याच आल्या आल्या, उठा लवकर, उठा उठा पटापटा या, उठा पटापटा जवळच्या लग्न. क्या बात, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, या लवकर. आता यावं लागन का नाही त्या दोघांना? ते दोघं येणार नाही काऊन? काऊन येणार नाही? माझ्यामुळं झोपलेत वे, झोपलेत ते. बर इकडे या, ती कॅमेऱ्यामध्ये शूटिंग आली पाहिजे. इथं माझ्याजवळ या, माझ्याजवळ. नाव घ्या तुम्ही, घ्यायचे आधी.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, मोहनरावांसाठी आईबाप सोडले.
गोष्ट खरी आहे, खोटी नाही.
क्रांतीवीर होऊन गेले लोकमान्य टिळक, नवनाथरावांचे लावाने कुंकू लावते ठळक.
पण नुसती टिकलीच आहे, कुंकू नाहीच आहे लावलेलं, लावायला पाहिजे आहे का नाही? घ्या जी.
तुम्ही सगळ्यांना घ्यायला म्हणून तुम्ही एकदा घेतलंच नाही.
मग तुम्ही म्हणलं पाहिजे होतं, पण त्यांच्या कसं लक्षात येत आहे बघा की. अगोदर यांचं होऊ दे की.
इंग्रजीतून बटाट्याला म्हणतात टोटो, कृष्णांच्या हातात फोटो.
पण कुणाचा फोटो? कृष्ण आहेत ते. इंग्रजीमध्ये बटाट्याला म्हणतात टोटो, टोटोच म्हणतात का? बटाटो, बटाटोला म्हणतात बटाटो. आणि कृष्णरावांच्या हातात कुणाचा
फोटो सोनाली.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. धन्यवाद. बघा तुम्ही दोघे आता खाली गेलात तर बरं होईल, कारण ह्या दोघांना हजेरी लावायची आहे. तुम्ही कुठे निघाल्या? तुम्ही नाही जायचं, तुम्ही इथंच थांबायचं आहे. तुम्ही नाचावं म्हणून पाचशे रुपये दिलेत गरीबाला.
हा, म्हणून खूप सुंदर गाणं आहे. आया बायानो आया बायानो करू नका कालवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परस रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग बाई बाई, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग.
रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग.
चला. माझ्या बाळाचं करू नका हाल, माझ्या बाळाचं करू नका हाल, त्याच ओढू नका गोरे गोरे गाल. हो, गाऊन अंगाई गाऊन अंगाई पाळण्यात झोपवा ग. ओ ताई, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग. हा.
रडतो परशुराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो बाळराम पाळणा तुम्ही हलवा ग, रडतो परशुराम पाळणा.